सुनबाई प्लीज एक कप चहा कर माझा जुना मित्र भेटायला आला आहे आणि सोबत काही खारी बिस्किट ठेव खूप दिवसानंतर माझा लहानपणीचा मित्र आला आहे किचनमध्ये चहाचे भांडे बाजवताना सुहानी म्हणते संपूर्ण दिवसभर चहा चहा करत राहतात स्वतः पण तीन वेळा चहा पितात आणि घरात स्वतःच्या मित्रांना बोलावून चहा पाजत राहतात आता एक तासापूर्वीच म्हातारी म्हाताऱ्याला चहा बनवून दिला होता पुन्हा चहा बनवायला सांगितलं आहे मी तर तुमच्या दोघांसाठी चहा बनवून थकले आहे तेव्हा सुहानीचा नवरा मुकुंद पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात आला तो म्हणतो काय झालं सुहानी तू का बडबड करत आहेस काही नाही प्लीज तुम्ही तुमच्या आईवडिलांना समजावून सांगा घरातील कामाला मोलकरीन नाही त्यांना तीन वेळा चहा लागतो वरतून कुणी गलीतला बसायला आलं की त्याच्यासाठीचा साथ चहाची ऑर्डर देतात मी एवढा चहा बनवू शकत नाही तुम्ही तुमच्या बाबांना सांगा सुहानी तुला चहा बनवता येत नसेल तर तू आईला सांगत जा ती बनवेल चहा मी काय सांगू तुमच्या आईला जेव्हा तुमची आई चहा बनवते तेव्हा दुधाची दुधाचा चहा बनवते सर्व दूध चहा करण्यासाठी संपवून टाकतात त्या त्यानंतर माझ्यासाठी आणि मुलांसाठी दूध शिल्लक राहत नाही आपण सर्वांना चहा बनवून देण्यासाठी दूध घेतो का फुकट सर्वांना चहा बनवून पिजवं पाजवत राहायचं का आणि माहीत आहे का दूध किती महाग झालं आहे ते काल दूधवाल्याने पाच रुपये वाढवले आहेत एवढ्या महागाईत घराचा खर्च भागवणं अवघड झालंय त्यात तुमचे वडील जेव्हा पाहावं तेव्हा चहाची मागणी करतात चहा पाण्याने बनवता येत नाही त्यासाठी दूध साखर पत्ती सर्व काही लागतं आणि सगळं विकत घेण्यासाठी पैसे लागतात स्वयंपाकघराच्या बाहेर निर्मलाजी बसल्या आहेत त्या त्यांच्या पतीच्या शर्टचा फाटलेला खिसा शिवत होतात होत्या त्यांच्या मुलाचे आणि सुनेचे शब्द त्यांनी स्पष्टपणे ऐकले होते परंतु त्या काहीच बोलत नाहीत कारण आता ना त्या काही बोलल्या तर त्यांची सून तिचा सर्व राग माझ्यावरच काढेल आणि तिचं ऐकून पण घ्यावं लागेल या चहामुळे अनेक वेळा घरात वाद झाला होता चहामुळे वाद होतात म्हणून माझ्या पतीचे पतीने पेशंटच्या पैशाने वेगळे एक लिटर दूध पण घ्यायला सुरुवात केली होती पण तरी सुनेला चहाचा इतका त्रास का होतो ती कळत नव्हतं तिनं स्वतः बनवते ना मला बनवून देते तेव्हा दिवाणखानात बसलेले राजन सिंहजी पुन्हा आपल्या सुनेला, सुनेला सुहानीला हाक मारतात अहो सुनबाई चहा तयार आहे की नाही सुहानी किचनमध्ये मोठ्याने आवाज म्हणते देते आणि म्हणते आणते आहे चहा करायला थोडा वेळ लागतो सुनेचा कर्कश आवाज ऐकून राजन सिंहजींना समजले की मी तासाभुरवापूर्वी चहा घेतलेला आहे आणि पुन्हा सुनीला चहा बनवायला सांगितलं आहे त्यामुळे सुनेला चहा बनवण्यासाठी त्रास होत आहे नंतर ते काही बोलत नाही थोड्या वेळाने मुलगा दिमानखान्यात दोन कप घेऊन टेबलवर ठेवतो चहाच्या ट्रेमध्ये फक्त चहाच होता नमकीन बिस्किट सुनबाईने दिलेच नाही परंतु आता राजनजी यांच्या सुनेला काही म्हणत नाही मित्रा तसे तू इकडे कसे केलं काही खास कामासाठी आला होतात का हो राजन मी माझ्या मुलासाठी मुलगी पाहायला आलो आहे माझ्या ओळखीच्या माणसाने मला तुमच्या गावाचा पत्ता गावा दिला होता नंतर मला आठवले माझा मित्र राजन याच गावातील आहे त्यामुळे विचार केला सगळ्यात अगोदर मी तुला भेटेल आणि मी त्या घराची चौकशी करेन हे तू खूप चांगले केलं संदेश तू माझ्या जवळ आलास आता तू आलाच आहेस तर प्लीज जेवण करून जा त्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही सासऱ्याच्या जेवणाबद्दल ऐकून सुनेला अतिशय राग आला मी स्वयंपाक करणार नाही उघड्या कानाने ऐका काना आई आता बाबा काम करत नाही त्यांना पेन्शन येते पैसे कमी झालेले निवृत्तीनंतर बाबांनी घरातील निम्मा खर्च कमी करावा आता पण ते असं खर्च करतात जसं त्यांना नोकरी करून ते पगार घेत आहेत माहीत नाही बाबा किती मोकळ्या हाताने खर्च करतात किती उदार मनाचे आहेत ते तुम्ही त्यांना कधी थांबवलंच नाही जर तुम्ही त्यांना थांबवलं असतं था, तर त्यांनी असं कधीच केलं नसतं काही वेळाने राजन सिंह आपल्या मित्रसंध्ये सोबत गावातील मुलीच्या घरी जातात जेव्हा राजन सिंह आपल्या सुनीला स्वयंपाकघरात जाऊन जेवण वाढायला सांगतात तेव्हा त्यांचा मुलगा ओरडतो काय बाबा कृपया नीट विचार करून बोलत जा तुम्ही दिवसातून चार वेळा चहा पितात भांडी चार वेळा घाण होतात आणि भांड्यांचा ढीक पडतो त्यावर तुम्ही तुमच्या मित्राला घरी जेवायला बोलवले काय गरज होती त्यांना जेवण करायला बोलवण्याची जेवण करून जा म्हणण्याची ज्याच्या त्याच्या घरी गेले असते ते त्या घरी जेवण करून यायचं होतं ना त्यांनी माझ्या पत्नीला एका व्यक्तीचा अधिक स्वयंपाक करावा लागेल काय बोलतोस बेटा संदेश माझा बालपणीचा मित्र आहे आम्ही दोघेही एकत्र शिकलो आणि एकत्रच नोकरीला लागलो एका शाळेत आम्ही शिकवत होतो तीन वर्षापूर्वी आम्ही दोघेही निवृत्त झाल्यावर आपापल्या गावात स्थायिक झालो त्यानंतर आमची भेट झालीच नाही माझा मित्र इतक्या वर्षांनी आपल्या घरी आला तर त्याला मी जेवण केल्याशिवाय घरातून कसं जाऊ देणार होय होय घरात अन्न शिजवण्यासाठी तुम्ही करून ठेवली आहे ना दिवसभर मी स्वयंपाकघरात काम करत राहावं माझं तर डोकं दुखत आहे मला स्वयंपाक करता येणार नाही आई आजचा स्वयंपाक तुम्हीच करा असे म्हणत सुहानी स्वतः तिच्या खोलीत निघून गेली तिच्या पाठोपाठ त्यांचा मुलगा पण निघून गेला हे सर्व पाहून निर्मलाजी खूप दुःखी होतात आणि ते त्यांच्या पतीला म्हणतात ठीक आहे तुम्ही सांगा जेवायला काय बनवायचं आहे मी तेच स्वयंपाक तयार करेन निर्मल तुला जमेल ते बनव निर्मलाजी किचनमध्ये गेला तेव्हा त्यांना दिसले की फ्रीजमध्ये भाजीच्या नावाने फक्त एक कट्टो आहे टॉमॅटो आणि बटाटे सर्व काही संपले होते निर्मलाजी विचार करतात कितीतरी दिवसांनी माझ्या पतीचा मित्र घरी आला आहे त्यांना मी कद्दूची भाजी खाऊ खाऊ खालावं का काय विचार करतील हो ते जर मुलाला भाजी आणायला पाठवले तर तो आणणार नाही आता मलाच काहीतरी करावं लागेल काहीतरी विचार करून आणि शांत डोक्याने विचार केल्यावर निर्मलाजी कद्दूचे कोफते बनवतात आणि कद्दूचा रायतासुद्धा तयार केला त्यांनी गोड म्हणून थोडी खीर तयार केली जेव्हा सर्व स्वयंपाक तयार होतो तेव्हा निर्मलाजी आपल्या पतीला जेवायला बोलवतात इथे सुहानी जवळच्या दुकानातून स्वतःसाठी समोसे मागवते सून आणि मुलगा खोलीत बसून शांतपणे समोसे खातात कारण त्यांना माहीत आहे की आज किचन मध्ये कद्दूची भाजी तयार होणार आहे जी त्या दोघांनाही अजिबात आवडत नाही आई अम्मा दोघांना भूक नाही कृपया तुम्ही जेवण करून घ्या प्रत्येकजण जेवण करून सोपी जातात सकाळी जेव्हा सुवानी किचन मध्ये गेले तेव्हा तिला दिसलं की निर्मलाजींनी स्वयंपाकात कद्दूच्या ऐवजी भाजीऐवजी कोफ्ते तयार केले होते आणि दुधाची खीर पण बनवली आहे हे पाहून सुवाणीला मग राग येतो ती हे पण पाहत नाही की बैठकमध्ये सासऱ्यांचे मित्र बसले आहेत स्वयंपाकघरातून घरातून ओरडत ती निर्मलाजींना म्हणते आई तुमच्या हातात स्वयंपाक घर का तुम्ही संपूर्ण राशन संपवाल तुम्हाला कद्दूची भाजी बनवायला काय झालं होतं कद्दूचे कोफते बनवण्याची काय गरज होती कोफते तळण्यासाठी इतकं तेल पायला गेलं माताऱ्या माणसांना फक्त साधं जेवण आवडतं साधं जेवण जेवावं त्यांनी तेल मसाले खातलेले खाल्लं तर आजारी पडाल तुम्ही सगळं दूध खीरमध्ये खालवलंत आता मी चहा कशाचा बनवू दूध घेण्या येण्यासाठी एक तास बाकी आहे तोपर्यंत चहाशिवाय बसावं लागेल सुनेची बडबड ऐकून निर्मलाजी स्वयंपाकघरात आल्या आणि सुनेला सूचना देत म्हणाल्या काय झालं सोनबाई जरा हळू आवाजात बोल दिवाणखान्यात पाहुणे बसले आहेत त्यांनी ऐकलं तर ते तुझ्याबद्दल काय विचार करतील कशी आहे आमची घरची सून ती सकाळीच एवढ्या जोरात भांडायला लागली सुनबाई काय झालं मी कद्दूचे कोफ्ते बनवले म्हणून आता स्वयंपाकघरात गेल्यावर काय बनवायचं हे तुला विचारून बनवावं लागेल का हे स्वयंपाकघर माझं पण आहे तू येण्याअगोदर मी या स्वयंपाकघरात काम केलं आहे तू तर फक्त एक वर्ष झालं या घरात आली आहेस परंतु माझे आयुष्य निघून गेलं आहे या स्वयंपाकघरात निघून गेले आयुष्य माझं आई असो तुमचे संपूर्ण आयुष्य या स्वयंपाकघरात व्यतीत झाले असेल परंतु आता मी आले आहे या स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवण्यासाठी त्यामुळे सर्व स्वयंपाक माझ्याच म्हणण्यानुसारच बनेल जेव्हा मी संपूर्ण घरातील रेशन पाण्यावर खर्च करते तेव्हा हे स्वयंपाक घर पण माझ्या म्हणण्यानुसार चालेल निर्मलाजी त्यांच्या सुनेचे म्हणणे ऐकून शांत झाल्या कारण दिवाणखाण्यात पाहुणे बसलेले होते आणि जर त्यांनी आणखी काही सांगितले तर प्रकरण वाढेल त्यांना ते आवडणार नाही परंतु निर्मलाजी एवढा विचार करतात की पाहुणे निघून गेल्यावर आपण आपल्या सुनेला सर्व काही समजावून सांगूया संध्याकाळी निर्मलाजी त्यांच्या सुनेला आणि मुलाला म्हणतात बेटा तुम्ही दोघांना आमचा चहा आणि खाण्यापिण्याची अडचण येत आहे जेव्हा माझ्या पतीच्या पेन्शनच्या पैशातून सर्व रेशन घरात येते जे काही पैसे येतात ते सर्व मी सुनेच्या हातात ठेवते जेव्हापासून सुनेने स्वयंपाकघराची जबाबदारी घेतली आहे तेव्हापासून स्वयंपाकघरात खाण्यापिण्याचा तुटवडा पडत आहे प्रत्येक गोष्टीची कमतरता जाणवते सुनेने सर्व काही खाण्यापिण्यावरही बंधनं लादणं सुरू केलं आहे सहा महिन्यांपूर्वी माझे पती सर्व रेशन आणि पाण्याचे सामान आणत होते तेव्हा सुनबाई भरमसाठ खर्च करायची कशात सुद्धा कंजूसपणा करत नव्हती पण आता ना स्वयंपाकघरात राशनचं साहित्य असताना असतानाच भाजीपाला फळाचं तर नावच घेऊ नका हे ऐकून सुहानीला मग राग येतो आणि म्हणते आई तुम्हाला काय म्हणायचं आहे सरळ सरळ सांगा मी सर्व राशन खाते का समोरच्या किचनमध्ये असतं तर सर्व काही जे खर्च काही खर्च आहे ते सर्वजण मिळून करतात दर महिन्याला मी राशन आणते आणि ते सर्व स्वयंपाकघरातील डब्यात भरून ठेवते आता घरात खायला लोक आहेत म्हणून मी एकटीच थोडी खाते एका मताने सून आणि मुलगा बोलू लागले तेव्हा निर्मलाजी काही बोलत नाही त्यांना समजले होते की सून आपल्या मुलाला सून आणि मुलाला आता काही बोलणं व्यर्थ आहे जेव्हा ते काही बोलण्याचा प्रयत्न करतात तेव्हा दोघं त्यांच्यावर ओरडू लागतात निर्मलाजी मुलगा आणि सुनेच्या बदललेल्या वागण्याने खूप नाराज झाल्या त्या त्यांच्या खोलीत येतात आणि विचार करू लागतात की सहा महिन्यांपूर्वी माझे पती स्वतः रेशनच्या सर्व वस्तू आणत होते तेव्हा कोणतीही कोणत्याही गोष्टीत कमतरता नव्हती तेव्हा पण सुनबाई खाण्यापिण्याच्या कोणत्याही गोष्टीवरून भांडायची कधी किचनमधले बदाम संपायचे तर कधी स काजू संपायचे एक किलो काजू गदा बदाम महिन्याला मानायला सांगायची फळांची टोपली नेहमी भरलेली असायची जर टोपलीत काही फळं राहिली तर ती दुसरी ताजे फळं आणा म्हणून त्रास देत होती जर मी सुनेला म्हणाले स्वानी बेटा थोडा आराम आरामात पैसे खर्च करत जा जर घरात काही उणी भासत असेल तर गरजेचं नाही त्या पण आजच आणायला हवं स्वयंपाकघरातील काही वस्तू अशा पण असतात ज्या आपण अनाजा टाळू शकतो आई तुम्हाला माहीत आहे का मी माझ्या आईवडिलांच्या घरी दररोज भिजवलेले बदाम खात होते माझी आई मला दररोज सकाळी बदाम भिजवून खायला द्यायची संपल्या आई तू घेऊन ये शेजारच्या दुकानात रात्री रात्री दहा वाजेपर्यंत उघडे असते सुनबाई रात्री दहा वाजता शेजारी असलेल्या दुकानात जाऊन स्वतःसाठी काजू बदाम घेऊन यायची त्यावेळेस गेल्यावेळी जेव्हा आईवडिलांच्या घरून आली तेव्हा किचनमध्ये तूप संपले होते मी माझ्या पतीला तूप आणायलाच दुःखील सांगितले होते परंतु ते आणायचे विसरले सुनबाई जेव्हा किचनमध्ये गेली तेव्हा तिला तूप न मिळाल्याने तिने गोंधळ घातला तुम्ही लोकांना खर्च घर खर्च कसा चालवायचा ते समजत नाही द्या मला पेन्शनचे पैसे मी घराचा सर्व खर्च भागवते तेव्हा बाबा घरात कसलीच कमतरता जाणवणार नाही बाबांना वीस हजार रुपये पेन्शन मिळत होती त्या घरातील राशन येऊ शकते तुम्हा दोघांना घर खर्च चालवता येत नाही आता मला पैसे द्या मी घर खर्च बघते सुनेचे म्हणणे ऐकून राजनसिंह म्हणाले भाग्यवान आपण एक काम करूया का आपण माझ्या पेन्शनचे पैसे सुनेला देऊया आता आपला खर्च आपण केला काय सुनेने केला काय घरात राशन आलं म्हणजे झालं निदान आपण घरात आरामात तरी राहू अर्ध्या रात्री दुकानात जाऊन आपल्याला सामान तर आणावं लागणार नाही नंतर सर्व जबाबदारी सून आणि मुलावर पडेल असं पण माझ्या म्हातारपणी मला इतकं धावपळ करावीशी वाटत नाही की मग बाजारात जाऊन सामान आणावं राशन आणावं जेव्हापासून माझ्या मुलाचं जा लग्न झालं आहे मी दर दुसऱ्या दिवशी बाजारातून दु सामान घेऊन येतो आणि महिन्याच्या शेवटी माझ्याकडे पैसे पण शिल्लक राहत नाहीत दुसऱ्याकडे सहानी हा सगळा गोंधळ यासाठी करत होती कारण पेन्शनचे सगळे पैसे तिच्या हातात यावेत नंतर ती तिच्या इच्छेनुसार पैसे खर्च करायची जेव्हा पेन्शनचे पैसे त्यांच्या सुनेच्या हातात जाऊ लागले तिने एक दोन महिने घर खर्च व्यवस्थित चालवायला सुरुवात केली परंतु त्यानंतर ती फक्त पाच हजार रुपयात घरातील सर्व राशन खरेदी करू लागली त्यामुळे कधी खारे बिस्किटे संपत होती तर कधी साखर संपायची तर कधी चहापत्ती जेव्हा फ्रीज उघडेल तेव्हा त्यात एक दोन भाज्यांशिवाय कधी काही मिळत नव्हतं बटाटे आणि कांदे आता फक्त एक एक किलोने ती आणायची आजकाल कांदा महाग झाला आहे त्यामुळे माझ्या सुनेने एक महिना झाला कांदा विकतच घेतला नाही जेव्हा आम्ही राशन घेऊन यायचो तेव्हा कांदे रुपये शंभर रुपये किलो असो किंवा दोनशे रुपये किलो कांदा असो कांदा नसेल तर सुनं भाजी बनवत नव्हती आज कांदे साठ रुपये किलो झाले तर सुनेने कांदे आणण्याचे बंद केले निर्मलाच्या यांना सर्व काही समजत होतं त्यांची सून होईल तेवढं पेन्शनचे पैसे वाचवण्याचा प्रयत्न करत होती आम्हाला खाण्यापिण्यात खूप त्रास होत आहे बराच वेळा निर्मलाजी रूममध्ये बसून वाचायच्या या सर्व गोष्टींचा विचार करत होत्या तेवढ्यात राजन जी त्यांच्या खोलीत येतात आणि म्हणतात अरे भाग्यवान तू कोणत्या विचारात मग्न झालीस जरा मला पण सांग काही नाही मी अशीच बसली होती निर्मलाजी तू खूप दिवसापासून देशी तुपाचा हलवा बनवला नाहीस एक काम कर तू माझ्यासाठी पिठाचा हलवा बनव मला तू खावासा वाटत आहे निर्मलाजी पतीचं बोलणं ऐकून नाखुश होऊ लागतात कारण त्यांना माहीत होतं की जर त्यांनी स्वयंपाकघरात हलवा बनवला तर त्यांची सून पुन्हा काहीतरी बोलू लागेल राजन सिंगला आपल्या सुनेच्या या सर्व गोष्टींची पूर्वकल्पना कल्पना होती नव्हती हो त्यांना आपल्या सुनेचं थोडंसं वागणं समजलं होतं परंतु घरात एवढा ताबा मिळवण्याचा ती प्रयत्न करत होती याची त्यांना कल्पना देखील नव्हती निर्मलाजी किचनमधून बाहेर पडताना पाहतात सुनीने स्वतःसाठी त्यांच्या मुलासाठी पिझ्झा ऑर्डर केला होता निर्मलाजींचा नातू सोनू आजीसाठी पिझ्झाचा एक तुकडा घेऊन तुक आला आणि म्हणाला आजी तुम्ही पिझ्झा खाणार का खूप टेस्टी असतो नाही बेटा तू खा मला पिझ्झा आवडत नाही ठीक आहे आजी मी खातो असं म्हणत मुलगा अंगणात इकडे तिकडे फिरू लागला सुहानीने सोनूला खोलीत बोलवलं आणि ती आपल्या सोनूला म्हणाली लवकर तयार हो आपल्याला मॉलमध्ये जायचं आहे उद्या तुझ्या मावशीचा ब वाढदिवस आहे आपण मस्त शॉपिंग करूया आपण येताना तिकडेच काहीतरी खाऊन घेऊ पुढच्या महिन्यात माझ्या भावाचं लग्न आहे त्यामुळे शॉपिंग करायचे आहे निर्मलाजींनी हे सर्व काय ऐकून त्यांना वाईट वाटलं माझी सून जीव छोट्या छोट्या गोष्टींसाठी घरात किरकिर करते व स्वतःसाठी ती खूप खर्च करते तिला स्वतःच्या खर्चावरून का नियंत्रण ठेवता येत नाही माझ्या दोन कप चहातही तिला खर्च दिसतो सुनेचं असं वागणं त्यांच्या मनाला खटकत होतं आणि ते विचार करतात की आपल्या सुनेला योग्य मार्गावर आणण्यासाठी काहीतरी करावं लागेल मुलगा तर सुनेला योग्य मार्गावर आणणार नाही जर मी काही बोलले तर तो सुनेच्या हो मध्ये हो मिसळतो आता मलाच काहीतरी करावं लागेल ज्यामुळे त्याला मी आरसा दाखवू शकेल आता वेळ आली आहे कारण ती जे करत आहे ते चुकीचं आहे आमचे पैसे घेऊन ती आमच्यावर नारा नजर ठेवते आम्ही आमच्याच पैशांसाठी आमच्या सुनेकडे का पसरावे आणि सुनेने आमच्या पैशांचा आनंद घ्यावा चांगलं खावं पार्टी करावी इकडे आम्हाला एक वाटी हलव्यासाठी सुद्धा खूप विचार करावा लागतो रात्रभर निर्मलाजी आपल्या सुनेबद्दल विचार करत राहिल्या त्यांना झोप आली नाही रात्रभर त्या जाग्या राहिल्या आता त्यांनी सुनेला धडा शिकवायचं ठरवलं होतं म्हणूनच सकाळी उठल्यावर त्यांनी आंघोळ केली पूजा केली आणि आपल्या पतीसाठी हलवा बनवायला किचनमध्ये गेल्या कालपर्यंत निर्मलाजी हलवा बनवण्यासाठी खूप विचार करत होत्या आज त्या स्वयंपाकघरात देशी तुपाचा हलवा करत बनवत होत्या देशी तुपाचा सुगंध सर्वत्र आल्याने त्यांची सून धावतच किचनमध्ये आली आणि गॅस बंद करून म्हणाली आई तुम्ही काय करत आहात तुम्हाला माहीत आहे का तूप किती महाग झालं आहे आणि तुम्ही हलवा बनत आहात सुनबाई माझ्या पतीसाठी मी हलवा बनवत आहे त्यांना काहीतरी गोड खावंसं वाटतं आणि मी त्यांना हलवा खाण्यापासून वंचित ठेवू शकत नाही जर सासऱ्यांना काही गोड खायचं असेल तर मग डब्यात गूळ ठेवला आहे जाऊन त्यांना गुळाची एक ते त्यांना द्या तोंडाला छान येईल हलवा बनवण्याची काही गरज नाही तुमच्या चहा आणि हलव्यामुळे माझा एका महिन्याच्या रेशनमधील साखर वीस दिवसात संपते जरा कमी खात पिझ्झा वयामानानुसार परंतु निर्मलाजी त्यांच्या सुनेचं ऐकत नाही त्यांना जेवढा देशी तुपाचा हलवा बनवायचा होता ते बनवतात सुनेचं ते ऐकत नाही इकडे सुन रागात पुन्हा पुन्हा म्हणत आहे की येऊ दे तुमच्या मुलाला येऊ द्या तेव्हा तुमचं नाव सांगते त्यांना संध्याकाळी जेव्हा मुलगा आपल्या आईवर ओरडतो तेव्हा स्वानी काय बोलत आहे तू घरात मनमानीनी वागायला लागली आहेस हे ऐकून निर्मलाजी चिडतात आणि रागाने त्याच्या मुलाला म्हणतात तुला लाज वाटत नाही तू तु तुझ्या तु तु आईसोबत कसं बोलत आहेस मी या घरात काय मनमानी करत आहे फक्त एक वाटी हलवा बनवणे किंवा कद्दूचे कोफ्ते बनवणे मनमानी असते का तुझी पत्नी प्रत्येक आठवड्यात मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करते एवढा खर्च करते आठवड्यातील चार वेळा बाहेरचे पदार्थ मागवते तेव्हा तुला दिसत नाही का ती मनमानी करत आहे की अनावश्यक खर्च करत आहे फक्त माझ्या छोट्या छोट्या गोष्टींवर खर्च करताना खर्च होताना तुला दिसतो का कधी कधी तू तु तुझ्या तु तु पत्नीच्या खर्चावरील नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करून बघ पण तुला मी काय सांगू लग्नानंतर तू तुझ्या पत्नीचा पल्लूशी पूर्णपणे बांधला गेला आहेस त्यामुळे तुला चांगलं वाईट काहीच दिसत नाही म्हणून आता मी ठरवलं आहे की मी माझ्या सुनेला पेन्शनचे पैसे देणार नाही आणि घरचा खर्च स्वतःच्या मर्जीनुसार करेन जर तुम्हाला यात काही अडचण आली असेल तर तुम्ही तुमचा खर्च स्वतंत्रपणे पाहू शकता आमच्यात सामील होण्याची काही गरज नाही हे ऐकून सून ताबडतोब हादरली आई हे तुम्ही काय बोलत आहात हे तुमचे पैसे आहेत म्हणून ते परत घेण्याची धमकी देत आहात का हो सुनबाई तुला जे समजायचे ते तू समजून घे परंतु आता तुझी मनमानी या घरात चालणार नाही गेल्या सहा महिन्यांपासून मी पाहत आहे प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला छळत आहेस मी माझ्याच घरात असं वागताना तुला पाहत आहे जणू मी दुसऱ्याच्या घरात राहत आहे खरं तर पुढच्या महिन्याची पाच तारीख उलटून गेली आहे परंतु निर्मालेजींनी पेन्शनचे पैसे सुनेला आणि त्यांच्या मुलाला दिले नाहीत जे काही खाद्यपदार्थ विकत घेतले ते स्वयंपाकघरात ठेवले आणि बाकीचे सामान त्यांच्या खोलीत नेऊन ठेवले जर कोणी गरजू व्यक्ती व्यक्ती आला तर त्याला आम्ही पोट भरून जेवून देऊ कुणी जर राहायला आले तर आम्ही तु तुम्हाला पण इथून काढून देऊ हे ऐकून मुलगा आणि सून नाराज होतात दोघं एकाच घरात राहून निर्मलाजींशी बोलत नाहीत सून तीच काम करून तिचं काम करून खोलीत जाऊन बसते निर्मलाजी यांनी पण ठरवलं आहे सून किती दिवस बोलणार नाही शेवटी ती माझ्या घरची सून आहे एक ना एक दिवस तिला समजेल मी जे काही करत आहे ते फक्त त्याच्या त्यांच्या कल्याणासाठीच करत आहे मी पैसे घेऊन कुठे जाणार आहे परंतु कमीत कमी तिला एवढं तरी समजायला हवं आमच्याही काही एक खर्च आहे आमचं पण खाण्यापिण्याचं मन होतं आमचे पैसे घेऊन आमच्यावर पूर्ण निर्बंध तिने लावले आहेत त्यांच्या मुलालाही तिच्या चुका दिसत नाही एक दिवशी निर्मलाजी त्यांच्या माहेरवरून त्यांचा भाऊ आणि वहिनी त्यांना भेटायला येतात तेव्हा सु सुहानी तिच्या खोलीतून बाहेर पडत नाही सर्व जेवण निर्मलाजी बनवतात पण सुनेचे काम कान स्वयंपाकघराकडे लागलेले आहेत की तिची सासू स्वयंपाकघरात आपल्या भावासाठी आणि वहिनीसाठी कोणते पदार्थ बनवत असेल असे काही घडण्याची शक्यता आहे का माझ्या मागे किचनमध्ये त्या माझ्याबद्दल त्यांच्या माहेरच्या लोकांना वाईट सांगत असतील तेव्हा निर्मलाजींनी निर्मलाजींची बहिणी म्हणाली दिदी तुमचे सोन दिसत नाही मी सकाळपर्यंत सून आले तेव्हापासून बघत आहे तुम्ही एकटंच स्वयंपाकघरात काम करता तुमची सून घराच्या कामात तुम्हाला मदत करत नाही का अगं बहिणी तसं काही नाहीये माझी सून सगळं घर खूप छान सांभाळते आज तिची तब्येत बरी नाही ना म्हणून मी तिला आराम करायला सांगितलं होतं आराम झाला तर ती स्वतःहून बरं वाटेल तेव्हा स्वयंपाकघरात येईल सासूच्या तोंडून हे सर्व ऐकून सुहानी चकित झाली तिला तर वाटलं होतं स्वयंपाकघरात तिची सासू त्यांच्या माहेरच्या लोकांजवळ तिची बदनामी करत असतील परंतु त्या तर त्यांच्या सुनेचं कौतुक करत होत्या परंतु सुहानी अजूनही तिच्या खोलीतून बाहेर पडत नव्हती आणि सासूच्या माहेरच्या लोकांना भेटते निर्मलाजी त्यांच्या सुनेच्या खोलीत जाऊन तिला तिच्या त्यांच्या भाऊ आणि बहिणींना भेटायला सांगतात तेव्हा सुहानीने सांगितले ते लोक तुमच्या माहेरचे लोक घर बाहेरच्या लोक बाहेरच्या घरचे लोक आहेत तुम्हीच भेटा त्यांना तुम्हीच त्यांच्या मागे पुढे करा मला त्यांच्याशी भेटायचं नाही की मला त्यांच्याशी बोलायचंही नाही काही दिवसांनी सुहानीचा भाऊ वहिनी आणि तिची आई तिच्या भावाच्या लग्नाचे त्यांना आमंत्रण द्यायला येतात आज सुहानीचे माहेरचे लोक येणार आहेत त्यामुळे ती सकाळपासून स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यात व्यस्त होती परंतु तिला रात्री खूप ताप आला होता तरी ती तिच्या माहेरच्या लोकांसाठी विविध प्रकारचे पदार्थ जेवण बनवत होती जेव्हा ती देशी तुपात पुरी तळणार होती तेव्हा तिने डब्यात तूप नसल्याचं पाहिलं तेव्हा तिने तिच्या पतीला अनेक वेळा फोन केला परंतु फोन व्यस्त असल्यामुळे तो तिचा फोन उचलू शकला नाही आपल्या सुनेला स्वयंपाकघरात व्यतीत झालेलं पाहून निर्मलाजी त्यांच्या खोलीतून तुपाचा डबा आणतात आपल्या सुनेला देतात आणि म्हणतात सुनबाई हे तू आणि त्यात तळ राहू दे मीच पुरी तळते तुझी तब्येत बरी वाटत नाही ना तुला सुहानीला जवळच्या खुर्चीवर बसवत असताना निर्मलाजी म्हणाल्या सासूचे सासूचे असे बुगणे पाहून सुहानीला आतून अपराधीसारखे वाटले थोड्याच वेळा तिच्या माहेरच्या घरचे सर्व लोक आले सोबत तिच्या आई पण आली होती आईच्या हातात एक लहान मिठाईचा डब्बा होता त्या सुहानीला एका बाजूला घेऊन जातात आणि तो डबा तिच्या हातात देत म्हणतात बेटा मी तुझ्या सासरच्या लोकांसाठी एक मिठाईचा डबा आणू आणू शकले आहे तुला तर माहीतच आहे घरचा सर्व खर्च माझी सून आणि मुलगा चालवत आहे खूप कष्टाने मी कठाई मिठाईचा बॉक्स तुझ्यासाठी घेऊन आले आहे आपल्या आईचे म्हणणे ऐकून सुहानीला समजले की तीसुद्धा तिच्या सासूची तशीच वागत आहे होती आज जेव्हा तिने आपल्या आईला प्रत्येक पैशासाठी असहाय्य के पाहिले तेव्हा तिला तिच्या कृत्याचा पश्चाता पाठू लागला दुसरीकडे निर्मलाजी आपल्या सुनेच्या आईवडिलांचं चा चांगलं स्वागत करत आहेत कारण त्यांना माहीत आहे की सुहानीची तब्येत बरी नाही तिच्या सासूचे वागणे पाहून सुहानीच्या मनात एकच येत होतं जेव्हा माझ्या सासूबाईंच्या माहेरचे लोक आले होते तेव्हा माझ्या खोलीतून बाहेर पण आली नाही त्यांना भेटणं तर लांबच तरी माझ्या सासूबाईंनी त्यांना मला भेटायला सांगितले होते पण आज जेव्हा माझ्या माहेरचे लोक आले आहेत तेव्हा सासू त्यांची सर्व काम मनात मनापासून करत आहेत आता सोहानीला असं वाटत आहे कधी तिच्या माहेरचे लोक जातात आणि तिच्या सासूची ती माफी मागते तिच्या आईवडील गेल्यावर ती तिच्या सासूजवळ जाऊन माफी मागते आणि त्यांना त्यांना मिठी मारते तिच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू येतात आई मला माफ करा मी तुमच्यावर खूप बंधने लादली आहेत माझ्या आधी हे घर आणि स्वयंपाकघरही तुमचेच होते आजच्या नंतर मी तुम्हाला कधीच काहीही बोलणार नाही यानंतर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घरच्या वस्तू मागवा तुमच्या मनाप्रमाणे खर्च करा माझ्या खर्चासाठी माझे पती कमवतात मी तुम्हाला यापुढे कधीच त्रास देणार नाही आणि असो तुम्ही दोघं अगोदरपासून आमची कि प्रत्येक विनंती पूर्ण करत आले आहात तरी मी तुम्हाला त्रास देण्याची एकही संधी सोडली नव्हती पण आता मला सर्व काही समजले आहे सुनेच्या डोळ्यातील अश्रू पुस्ताना निर्मलाजी म्हणतात सुनबाई तुला समजलं आहे हेच खूप चांगलं आहे मी तुला खूप दिवसांनी हीच गोष्ट समजवण्याचा प्रयत्न करत होते की माझ्याकडे जे काही आहे ते मी कुठे नेणार आहे का निदान तुला तरी हे समजलं नंतर निर्मालाजींचा मुलगाही आला आणि त्याने सुनेला गळ्यात पड पडून रडताना पाहिलं तेव्हा म्हणतो तो काय झालं सुहानी तुला कोणी काही बोललं आहे का यावर सुहानी आणि निर्मलाजी दोघी हसल्या आणि निर्मलाजी जवळच पडलेली काठी उचलून मुलाला मारत म्हणाला म्हणाल्या आता फक्त तुला सुधारण्याची वेळ आली आहे आम्ही दोघी सासूंना लवकरच सु तुला सुधारू या गोष्टीवर सासू आणि सून दोघी हसायला लागतात तर मग मित्रमैत्रिणींनो निर्मला देवींसारखी प्रत्येक घरात सासूबाई असायला हवी तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद